राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पुढील 100 दिवसांचा आराखडा तयार केला जातोय. प्रत्येक शासकीय योजना, शासकीय लाभ लोकांपर्यंत पोहोचवत असताना कार्यालयीन प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आखलेल्या 7 कलमी कृती कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयातील व परिसरातील स्वच्छतेअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आज कार्यालयातील परिसराची स्वच्छता केली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, तहसीलदार विजय पवार यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते. नुकतेच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलेल्या सूचनेनुसार प्रत्येक शासकीय कार्यालयात दर सोमवारी सकाळी 1 तास कार्यालय परिसराची स्वच्छता करण्यात येणार आहे. यासाठी शासकीय कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी स्वतः या स्वच्छता उपक्रमात सहभाग नोंदवून हा उपक्रम यशस्वी करावायचा आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयातील परिसराची स्वच्छता करून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच दर शुक्रवारी 1 तास स्वच्छतेसाठी या उपक्रमाअंतर्गत सायंकाळी 1 तास कार्यालयातील स्वच्छतेसाठी देण्यात येणार आहे.